दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडलं तरी पण महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा कायम आहे. महायुतीला अद्याप 5 जागांवरील पेच सोडवता आलेला नाही. त्यामुळे जागा वाटप कधी होणार आणि प्रचार कधी करणार असा प्रश्न इच्छुकांना पडला आहे. शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरील दावा सोडला. त्यामुळे केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते नारायण राणेंचा मार्ग मोकळा झाला. भाजपने या मतदारसंघातून राणेंना उमेदवारी दिली. शिवसेनेचा बालेकिल्ला गमावण्याची नामुष्की शिंदेंवर ओढवली. विशेष म्हणजे सामंत यांच्यासारखा तगडा चेहरा असूनही शिंदेंनी हा मतदारसंघ भाजपला सोडल्याने शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. युतीत ही जागा नेहमी शिवसेनेने लढवली, पण शिंदेंनी ही जागा भाजपला दिल्यामुळे तब्बल 35 वर्षानंतर लोकसभेच्या मतपत्रिकेवर भाजपचं चिन्ह दिसेल, तर 33 वर्षानंतर मतपत्रिकेवर शिवसेनेचं चिन्ह गायब झालेलं असेल. यंदा मतदारांना ईव्हीएमवर धनुष्यबाण दिसणार नाही. किरण सामंत यांच्यासारखा चांगला चेहरा असतानाही शिंदेंना रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा भाजपसाठी सोडावी लागली. शिंदेंना याचा तोटा मुंबईत सहन करावा लागेल, तर भाजपला मुंबईत याचा फायदा होईल. विधानसभा निवडणुकीत आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपला फायदा होऊ शकतो. मुंबईतील कोकणी मतदार आपल्या बाजूने वळवण्याची आयती संधी भाजपला चालून आली आहे. 1996च्या निवडणुकीपासून 2009चा एकमेव अपवाद वगळता रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेनेनं राखली होती. शिवसेनेचे उमेदवार इथून सातत्याने विजयी होत राहिले, पण आता शिवसेनेचा मुख्यमंत्री असताना ही जागा सेनेकडून गेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गाने लोकसभा मतदारसंघात सेनेला कायम साथ दिली, पण आता शिंदेंनी हाच मतदारसंघ भाजपला दिला आहे. त्याचा फटका त्यांना मुंबईत बसू शकतो. कोकणात शिवसेनेवरील पकड घट्ट ठेवून त्याचा फायदा मुंबईत घेण्याची संधी शिंदेकडे होती, पण त्यांनी ती गमावली. शिंदेंनी हक्काचा बालेकिल्ला भाजपला दिला असा प्रचार करण्याची संधी शिंदेंनी ठाकरेंना दिली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, कोकण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.